दहा वाजता कुरिअरतर्फे त्याने ऑफिसला पंधरा दिवसांच्या रजेचा अर्ज पाठवून दिला. रजा मंजूर होते का नाही, मंजूर झाली तर पगारी का बिनपगारी, त्याला कशातच स्वारस्य नव्हतं. रोजच्या नोकरीच्या प्रायोरिटीचा क्रम एकदम पार खाली गेला होता. इतर कितीतरी महत्त्वाच्या गोष्टी त्याला आधी करायच्या होत्या. त्यातही पहिली मनोरमा सदनला भेट. त्याने पहिली भेट दिली होती तेव्हा ती एक दगड, विटा, लाकूड, काच, पोलाद यांची एक निर्जीव रचना होती. एक काळं पांढरं चित्र होतं. पण आता परिमाणं बदलली होती. आता त्या चित्रात रंग भरले गेले होते. आता त्या चित्राला घनता आली होती. कोणतीही खोली रिकामी वाटत नव्हती. ती आपला इतिहास घेऊन समोर येत होती. बाहेरचं मोठं दार उघडून तो आत आला होता. ही उजव्या हाताची पहिली खोली. सुरुवातीस हीच दिनकरराव श्यामलाबाई वापरत असत. इथे श्यामलाबाईंचा पत्त्यांचा भिशीचा ग्रुप जमत असे. इथेच निर्मलाबाई राहत असत. इथंच पुढे त्या श्यामलाबाईंच्या शिकवण्या चालत असत. हे जेवणघर आणि स्वयंपाकघर. शेवटी शेवटी डायनिंग टेबल भोवती, पण त्याआधी खाली पाटांवरून माणसं जेवायला बसत असत. आधी घरचे सर्व, मग दिनकरराव श्यामलाबाई, मग श्यामलाबाई विमलाबाई आणि मग शेवटी शेवटी एकट्या श्यामलाबाई. त्या पुढची खोली देवघराची. आता मोठा देवारा रिकामा होता, पण इथे श्यामलाबाईंचे वडील रोजची पूजा अर्चा करीत असत आणि मधल्या मोठ्या खंडानंतर शेवटी शेवटी श्यामलाबाईंची सकाळ संध्याकाळची पूजा चालत असे. पंचनामा करणाऱ्यांनी बिनदिक्कतपणे देवांच्या चांदीच्या, पितळेच्या संगमरवरी मूर्ती उचलल्या होत्या. लाल वस्त्रात बांधल्या होत्या. देवमूर्ती म्हणजे कदाचित संकेत असेलही, पण ते आता पुसले गेले होते. तो काय करणार होता? देव त्याच्यापाशी होते. तो काय त्यांचा विधिवत पुनर्प्रतिष्ठापना करणार होता? त्याला तो अधिकार होता का? आणि समजा असला, त्यामागे येणाऱ्या जबाबदाऱ्या त्याला पेलणार होत्या का? मोठेच अस्वस्थ करणारे प्रश्न. तो मधल्या जिन्याच्या लहान खोलीत आला. भक्कम हार्डबोर्डने बंद केलेल्या जिन्याचं दार आता सताळ उघडं होतं. या जिन्याच्या पायथ्याशी श्यामलाबाईंनी पूजेच्या प्रसादाची वाटी ठेवली होती आणि त्याने विचार तेथेच थांबवले. समोरची खोली श्यामलाबाईंची होती. तो दारातूनच आत पाहत होता. या क्षणी तरी त्या खोलीत प्रवेश करण्याची त्याची इच्छा नव्हती.
पण वरचा मजला, तिथे तो जाणार होता की नाही? एकदा सुरुवातीस तो बिनदिक्कत पार अगदी वर माळ्यापर्यंत जाऊन आला होता, पण तेव्हा त्याला या घराच्या आणि होनप कुटुंबाचा इतिहास माहीत नव्हता. आता माहीत झाला होता. ते डॉक्टर मेहता वर गेले होते आणि धावत पळत घामाघूम होऊन खाली आले होते. पण इथे एक मोठा पण होता. त्या डॉक्टर मेहतांनी दिनकररावांकडून एकेका सिटिंगचे पाचशे असे हजारो रुपये घेतले होते. अशा घटनांनंतर खरं तर तर्कशास्त्र लावणं हेच तर्कदुष्ट होतं. तरीही तरीही त्याने स्वतः या घरातला पाण्याचा थेंबही घेतला नव्हता, अन्नाचा कणही घेतला नव्हता, सुतळीच्या तोड्यालाही स्पर्श केला नव्हता. मारे लाखांची जायदाद त्याच्या नावावर, त्याच्या मालकीची झाली होती, पण त्यातली कवडीही त्याने खर्च केली नव्हती. संपत्तीचा उपभोग हा जर एखादा संकेत असेल तर त्याला धास्तवण्याचं काहीच कारण नव्हतं. कोणत्याही दृष्टीने तो या घराचा मिंधा नव्हता. पण या दुबळ्या तर्कशास्त्रावर विश्वास ठेवून वर जायची त्याची हिंमत होती का? मग त्या श्यामलाबाई सर्व काही माहीत असूनही एकट्याच्या एकट्या चोवीस तास त्या इथे वर्षानुवर्ष राहिल्या होत्या का नाही? आता नाही तर कधीच नाही. त्याची मनोमन खात्री झाली. बाहेरच्या दाराचं मोठं कुलूप त्याच्या हातातच होतं. ते आता त्याने माळ्याच्या दाराच्या कोयंडात घालून बंद केले. तो वर गेल्यावर कोणत्याही कारणाने दार बाहेरून बंद होणार नव्हतं. तो जिन्याने वर निघाला. जिन्यात अंधारच होता, पण वर पोहोचताच सर्वत्र प्रकाश झाला. लहानशी खोली. वरच्या माळ्याकडे जाणारा जिना होता. समोर मोठ्या खोलीत उघडणारं दार होतं. खाली मोझेकची टाईल होती. तो दारातून मधल्या खोलीत आला. समोर दर्शनी भागावरची खिडकी होती. आता सकाळच्या वेळी सर्वत्र लख्ख प्रकाश पडला होता. दोन्ही बाजूंना दोन दोन दारं होती. आता नुसती लोटून ठेवलेली होती. उजवीकडच्या खोल्या त्यांच्यातून त्या विद्यार्थिनी राहत होत्या. एकेका खोलीचं दार उघडून त्याने आत अगदी ओझरती नजर टाकली. रिकाम्या बिनवापरातल्या साध्या खोल्या. मग डावीकडची पुढच्या भागातली खोली, जी श्यामलाबाईंचे वडील वापरत असत, आता तीही अशीच रिकामी होती. बाहेर येऊन तो मधल्या खोलीच्या दारापाशी थांबला. याच खोलीला त्या नळ्या मण्यांचे किनकिनते पडदे होते. हीच खोली काल त्याला स्वप्नात दिसली होती, पण तेव्हा ती बंद नव्हती आणि रिकामीही नव्हती. दार उघडताना त्याला खरोखरच मनाचा हिय्या करावा लागला. आता प्रकाश कमी होता असणारच. अजूनही दारा खिडक्यांना ते किनकिनते पडदे होतेच. तेच ते मधलं गोल मेज आणि त्याच्या भोवतीच्या त्याच त्या तुटक्या वेताच्या खुर्च्या.
दिवा लावला तर मेजावरच्या धुळीवर कदाचित अजूनही त्याला तेच ते फराटे दिसतील, पण या क्षणी पाहिलं तेवढं पुरेसं होतं. त्याने दार लोटून घेतलं. जिन्याच्या लहानशा खोलीत माळ्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशी तो उभा होता. पण आता त्याने निर्णय घ्यायला पाच सात सेकंदापेक्षा जास्त वेळ घेतला नाही. इथे काही विलक्षण असलंच, रोजच्या जगापेक्षा काही वेगळं असलंच, तर त्यांना विभागणारी रेषा त्याने केव्हाच ओलांडली होती. त्या मार्गावर पाऊल तर टाकलंच होतं. आता चार दोन अधिक टाकल्याने काहीच फरक पडणार नव्हता. कमिटमेंट तर झालीच होती. जिन्याने तो सावकाश सावकाश वर गेला. पाच सात पायऱ्या चढताच त्याचं डोकं माळ्याच्या जमिनीच्या वर आलं. वर दोन्ही बाजूंना उतरत जाणारं कौलारू छप्पर, खाली दोन्ही त्रिकोणी भिंतीपर्यंत पसरत गेलेली धुळीने माखलेली जमीन आणि जमिनीवरच्या धुळीवर तेच ते पहिल्या भेटीत पाहिलेले जाड जाड फराटे. जणू काही पुरे, त्याने मनाशी ठरवलं आणि त्याच पावली तो तसाच खाली आला. खालच्या दारातलं कुलूप काढून त्या जिन्याने तळमजल्यावर आला आणि बाहेरच्या श्यामलाबाईंच्या बैठकीच्या खोलीत खुर्चीवर बसला. आता पुढे काय करायचं याचा काहीतरी विचार आवश्यक होता. आपण हा विचार करीत आहोत यातच पुढे आपण काहीतरी करणार आहोत हे गृहीत धरलेलं आहे, हे तो क्षणभर विसरूनच गेला होता. श्यामलाबाईंच्या आत्मकथनात दोन नावं आली होती. सुरुवातीस ते कोणी महाराज आणि नंतर ते डॉक्टर मेहता. महत्त्वाची गोष्ट ही होती की या दोघांनाही घटनांमधला एक वेगळेपणा, एक अनैसर्गिकपणा जाणवला होता. त्या महाराजांना श्यामलाबाईंची हकीकत ऐकताच आणि त्या डॉक्टर मेहतांना प्रत्यक्ष अनुभवाने या दोघांची तो भेट घेऊ शकत होता. श्यामलाबाईंच्या प्रॉपर्टीचा वारस म्हणून त्याचं कुतूहल नैसर्गिक आणि समर्थनीय होतं. ज्या घरात पुढे मागे कदाचित तो राहणार होता त्या संबंधात चौकशी करण्याचा त्याला हक्कच होता. त्याला ते दोघं माहिती देतील किंवा देणारही नाहीत, पण तो त्यांची भेट तर घेणारच होता. त्याच्या मनोरमा सदनच्या भेटीतून एवढं तरी निष्पन्न झालं होतं. श्यामलाबाईंच्या खोलीत शेवटी त्याला तिथे जावंच लागलं होतं. जराशी शोधाशोध करताच त्याला त्या देशपांडेबाईंचा पत्ता आणि फोन नंबर मिळाला. तशाच त्या डॉक्टर मेहतांचा पत्ताही सापडला. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तरी खुला झाला होता. त्या देशपांडेबाईंशी आधी फोनवरून बोलणं योग्य होतं. एकदम घरी आलेल्या अपरिचित माणसाशी त्या मोकळेपणानं बोलतील याची खात्री नव्हती. पण डॉक्टर मेहतांना मात्र तो फोन करणार नव्हता. स्वतःच्या वागण्याचं काहीतरी समर्थन करण्याची संधी त्यांना मिळायला नको होती. खोलीत फोन होता, पण कनेक्शन बंद झालं होतं. त्याला स्वतःच्या फोनवरून बोलावं लागणार होतं. नाहीतरी त्या मनोरमा सदनला भेट देण्यामागचा उद्देश साध्य झालाच होता. आपल्या मागे मोठं दार व्यवस्थित बंद करून तो बाहेर पडला. साडे अकराची वेळ. फोनवर स्वतः देशपांडेबाईच आल्या. हॅलो, हा देशपांड्यांचा फोन आहे का?
हो. मिसेस देशपांडे बोलतायत का? हो. हे पहा, माझं नाव श्रीकांत दामले. तुम्ही मला ओळखत नाही, पण मी माझी ओळख करून देतो. श्यामलाबाई होनप तुमच्या मैत्रिणींपैकी एक होत्या ना, म्हणजे पत्ते भिशी यांच्या ग्रुपमधल्या? हो हो, ते आपण त्या आता मला माहीत आहे त्या बेपत्ता झाल्या आहेत. त्यांच्या संबंधातच आपल्याशी मला जरा बोलायचं होतं. तुम्ही माझ्यासाठी काही वेळ काढून माझी भेट घ्याल का? त्यांना काही बोलू देण्याआधी श्रीकांत म्हणाला, मला माहीत आहे माझी ही मागणी तुम्हाला जरा संशयास्पद वाटेल, पण असं करा, तुमच्या घरातील तुमचे यजमान, तुमचे चिरंजीव आणखी कोणी असतील तर त्यांना तिथे हजर राहू द्या ना. माझी काहीही हरकत नाही. मला तुमचा फक्त पाच सात मिनिटांचा वेळ हवा आहे. यावर अर्थात देशपांडेबाई नकार देऊ शकल्या नाहीत. त्यांनी संध्याकाळी पाचची वेळ दिली. श्रीकांत घरून निघाला. तो सरळ डॉक्टर मेहतांच्या बंगल्यावर पोहोचला. बरोबर त्याने दिनकरराव आणि श्यामलाबाई यांचा एकत्रित काढलेला फोटो घेतला होता. श्यामलाबाईंनी केलेल्या वर्णनावरून त्याने ओळखलं की स्वतः डॉक्टर मेहतांनीच दार उघडलं आहे. त्यांनी त्याला एकदम आत प्रवेश दिला नाही. दारातच उभं राहून त्यांनी जरा नाराजीच्या सुरात विचारलं, यस. काही न बोलता श्रीकांतने होनप जोडप्याचा फोटो त्यांच्यासमोर धरला. फोटोतल्या चेहऱ्यांची ओळख पटायला डॉक्टर मेहतांना एक दोन मिनिटच लागली. मला जरा वेळ आत येऊ द्याल का डॉक्टर, प्लीज? जरा नाराजीनेच ते मागे सरत म्हणाले. या, आत या, पण तुमचं माझ्याकडे काय काम असावं मला कल्पना येत नाही. आत येऊन एका खुर्चीत बसत श्रीकांत म्हणाला. सांगतो ना. हातातल्या फोटोवर बोट आपटत तो म्हणाला, हे दिनकरराव होनप, या त्यांच्या पत्नी श्यामलाबाई होनप. हे दिनकरराव आपल्याकडे उपचारासाठी येत होते, बरोबर आहे? डॉक्टर मेहता उसळून काहीतरी बोलणार तेवढ्यात एक हात वर करून त्यांना मध्ये चढवीत श्रीकांत म्हणाला, डॉक्टर, मी काही कोणी गुप्तचर पोलीस, सी I D वगैरेतला नाही. मी काही कोणी खाजगी डिटेक्टिव्हही नाही. या श्यामलाबाई होनप या काही महिन्यांपूर्वी अचानक बेपत्ता झाल्या. काय? डॉक्टर एकदम मोठ्याने म्हणाले. हो, त्यांना कोणीही वारस नव्हता. त्यांच्या इस्टेटीचा वारस शोधण्यासाठी खूप जंगजंग पछाडले गेले. शेवटी ते माझ्यापर्यंत पोहोचले. माझी आजी श्यामलाबाईंची मावस बहीण होती आणि त्यांच्या इस्टेटीचा मी एकमेव वारस ठरलो. तेव्हा माझा त्यांच्या इस्टेटीशी कागदपत्रांशी संबंध आला. त्यांच्या कागदपत्रात मला तुमच्या नावाच्या पावत्या सापडल्या. तुम्ही सायकॅट्रिस्ट, मानसोपचार तज्ज्ञ आणि श्यामलाबाईंचे यजमान दिनकरराव असेच सात वर्षांपूर्वी अचानक बेपत्ता झाले. त्यांना कदाचित एखादा मानसिक विकार जडला असण्याची शक्यता वाटली, म्हणून मी तुमची भेट घेतली आहे. माझ्या शब्दांवर तुमचा विश्वास बसत नसेल तर मी तुम्हाला कोर्टाची ऑर्डर, माझा I D, pan card सर्व काही दाखवू शकतो. तर मग हे दिनकरराव उपचारासाठी तुमच्याकडे आले होते? हो, उपचारासाठी येत होते, ही गोष्ट खरी आहे. त्यांची लक्षणे काय होती? तुमच्या मते त्यांच्यात कोणता मानसिक बिघाड झाला होता? काही सांगू शकाल?
हे पहा, डॉक्टर मेहता जरा रागाने म्हणाले, तुम्ही कोणीही असा, त्या सर्व इस्टेटीचे वारस असा, पण पेशंटच्या आणि डॉक्टरांच्या भेटीदरम्यान झालेल्या चर्चा गुप्तच राहायला हव्यात असा एक सर्वमान्य संकेत आहे. अर्थात मी तुमच्यावर कोणतीही सक्ती करू शकत नाही, तसा मला अधिकार नाही आणि तशी माझी इच्छाही नाही. मी लवकरच स्वतःच त्या मनोरमा सदनमध्ये राहायला जाणार आहे. स्वतः दिनकरराव आणि मग काही वर्षांनंतर त्यांच्या पत्नी श्यामलाबाई दोघेही असे अचानक गायब व्हावेत ही गोष्ट मला खटकली. तुमच्याकडून काही माहिती मिळेल किंवा पण असो, तुम्ही त्या घरात राहायला जाणार आहात? डॉक्टर मेहता त्याच्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होते. हो, आता ती वास्तू माझ्याच मालकीची झाली आहे, नाही का? नाव काय म्हणालात? श्रीकांत, नाही का? तर मग श्रीकांत माझा ऐका आणि तिथे राहायला जाण्याचा विचार मनातून अजिबात काढून टाका. नवलच आहे, श्रीकांत म्हणाला. तुम्ही असा सल्ला द्यावात? हो, मी जास्त काही बोलत नाही, पण माझा सल्ला माना. पण काहीतरी कारण असल्याखेरीज तुम्ही असं काही सांगणारच नाहीत. मी यापेक्षा जास्त काही बोलणार नाही. डॉक्टर, तुम्ही आणखी कितीतरी सांगू शकाल, श्रीकांत म्हणाला. काय? हो, श्यामलाबाईंनी त्या घरात मनोरमा सदनमध्ये घडलेल्या सर्व घटनांचे तपशीलवार वर्णन लिहून ठेवलं आहे. त्यांच्या सासूबाई, त्यांचे सासरे, त्यांचे यजमान सर्वांचं नाहीसं होणं आणि म्हणूनच त्या तुमच्या नावाच्या पावत्या सापडताच तुमच्याकडे चौकशीसाठी आल्या होत्या. आता तुम्ही काय सांगितलं तेही त्यांनी लिहून ठेवलं आहे. आणि मग त्यांनाही तसेच भास व्हायला लागल्यावर त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता आणि तुमच्याकडे उपचार घेण्याआधी त्यांनी तुम्हाला मनोरमा सदनला एक भेट देण्याची विनंती केली होती. डॉक्टरांचा गोरामोरा झालेला चेहराच काय सांगायचं ते सांगत होता. आणि तुम्ही तिथे गेलात. प्रत्यक्ष भेटीत काय झालं ते तुम्ही त्यांना सांगितलंच नाही, पण अतिशय घाईघाईने आणि घाबरलेल्या अवस्थेत तुम्ही ती वास्तू सोडलीत आणि बाहेर पडता पडता श्यामलाबाईंना सांगितलं, कृपा करून माझ्याकडे येऊ नका, अजिबात येऊ नका. हे सर्व बरोबर आहे की नाही? डॉक्टरांनी डोळे मिटून घेतले होते. म्हणूनच तुम्ही मला त्या घरात न राहण्याचा सल्ला देत आहात, हेही खरं आहे, हो ना? मग त्यामागचं कारण सांगा ना. तुम्हाला त्या घरात काय अनुभव आला ते सांगा ना. काय सांगायचं आणि कसं सांगायचं? डॉक्टर खालच्या आवाजात बोलत होते. त्या तीन चार मिनिटात माझ्या सर्व ज्ञानावरचा, सर्व गृहितांवरचा विश्वासच कोसळून पडला. त्याचा चक्काचूर झाला. अजूनही मी व्यवसाय करतो कारण दुसरा पर्यायच नाही, पण ती आता नुसती शब्दांची देवाणघेवाण राहिली आहे. माझ्याकडे येणाऱ्या रुग्णाचा माझ्यावर ठाम विश्वास असतो, म्हणून त्यांना माझ्या उपचारांनी काही दिलासा मिळतो. पण माझा स्वतःचा माझ्या शब्दांवर कोठे विश्वास आहे? मला समजतं, बोचक्यांना लावलेली ती लेबल आहेत. आत खरोखर काय आहे हे काहीच माहिती नाही. हॅल्युसिनेशन, डिस्युजन, भास, guilt, complex, externalization, catharsis, repressed memories, शब्द शब्द शब्द.
मला विचारता तिथे काय अनुभव आला सांगतो, पण त्याला माझ्यापाशी स्पष्टीकरण नाही. त्या जिन्याने मी वर गेलो. त्याच वरच्या खोलीतून एक जिना वरच्या माळ्याकडे जात होता. त्या माळ्यासंबंधातच दिनकररावांनी मला काही काही सांगितलं होतं. म्हणून माळ्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशी उभा राहून मी वर एक नजर टाकली. वरच्या जमिनीवर वाकून पुढे चेहरे काढून दोघ जण खाली माझ्याकडे पाहत होते. दोन वयस्क चेहरे. मी तसाच वळलो, पुढच्या भागात आलो. वर एक मन्यानळ्यांचा पडदा लावलेली खोली आहे. त्या खोलीच्या मध्यभागी एक गोल टेबलाभोवती तीन खुर्च्या तिघं बसले होते. ते दोघं वयस्क आणि दिनकरराव, स्वतः दिनकरराव पुतळ्यासारखे बसले होते. हालचाल केली असती किंवा काही बोलले असते तर मी खासच किंचाळलो असतो. वरच्या मजल्यावरची सर्व हवा भट्टीसारखी तापली होती. श्वास घेणं कठीण जात होतं. आणखी काही होण्यापूर्वी वा दिसण्यापूर्वी इथून जायला हवं. मनात तेवढा एकच विचार येत होता. जिन्यावरून धडपडत कसा तरी खाली आलो. मनात एकच विचार येत होता, हे आपल्या आवाक्यातलं नाही, काहीतरी भलतंच आहे. आणि म्हणूनच त्या श्यामलाबाईंना सांगितलं, कृपा करा पण माझ्याकडे येऊ नका. श्रीकांत काहीच बोलला नाही. स्वतःशीच मान हलवीत डॉक्टर काही वेळ गप्प बसले होते. श्रीकांत त्या दिनकररावांना मी परोपरीने पटवून देण्याचा प्रयत्न करीत होतो की त्यांना दिसतं जाणवतं ते केवळ त्यांच्या मनातले भास आहेत. आपल्या मनावर झालेले संस्कार फार प्राचीन असतात, त्यांची पकड जबरदस्त असते. वरवरचा अश्रद्धपणा म्हणजे एक वर्ख असतो. अंतर्मनात खोलवर त्या निष्ठा आणि श्रद्धा तशाच असतात. केलेल्या व हातून झालेल्या पापाची केव्हा ना केव्हा तरी फेड करावीच लागणार, ही मनाची दृढ धारणा असते. त्यापुरते ते अनुभव कितीही खरे असले तरी प्रत्यक्षात त्यांना बाह्य अस्तित्व नसतंच. शब्द शब्द शब्द. पण मला त्या घरात काय दिसलं होतं? शरीर असं एखाद्या भट्टीच्या आचेवर धरल्यासारखं का होत होतं? आम्ही वापरतो त्या उपपत्ती काही केसेसमध्ये योग्य असतीलही, पण ही केस त्यातली नाही. इथे बाहेरचं मला अगदी एक्सटर्नल असं काहीतरी उपजलं होतं. कदाचित तो कोणत्या तरी एखाद्या अतिप्रभावी मनाचा प्रक्षेपही असेल. मला काहीच सांगता येत नाही, कारण तो माझा प्रांत नाही. आता त्या श्यामलाबाई एखादा पेशंट म्हणून माझ्याकडे आल्या, मी त्यांना काय समजून सांगणार? हे एकदम काहीतरी वेगळं आहे. बोलणं संपल्यावर डॉक्टर डोळे मिटून मान मागे टेकवून गप्प बसून राहिले. काही वेळाने श्रीकांत म्हणाला, डॉक्टर, मला तुमचे आभार मानायला हवेत. तुम्हाला परत एकदा त्या अनुभवांची उजळणी करायला लावली याचा मला खरंच खेद होतो. पण ते साधं कुतूहल नव्हतं.
ती साधी जिज्ञासा नव्हती. एखाद्या घराण्यातली चार माणसं अशी रहस्यमय मार्गाने बेपत्ता व्हावीत हेच मुळात मोठं विलक्षण आहे. पण श्यामलाबाईंनी जी सविस्तर हकीकत लिहून ठेवली आहे, इतर कोणाला तसले काही अनुभव आले नसते तर कदाचित त्यांचे अनुभव व्यक्तिगत, सब्जेक्टिव्ह असे मानता आले असते. पण त्यांच्याकडे राहायला आलेल्या त्या विद्यार्थिनी, त्यांच्याकडे कामाला आलेल्या त्या विमलाबाई आणि आता तुम्ही सर्वांनाच काही ना काही भयप्रद अनुभव आले आहेत. तेव्हा तिथे प्रत्यक्षात काहीतरी आहे, काहीतरी भयानक आहे. डॉक्टर, तुम्हीच म्हणाला आहात तो तुमचा प्रांत नाही, पण सर्व काही अगदी खुलासेवार सांगितलं, त्याबद्दल मला तुमचे आभार मानायला हवेत. मी आता निघू का? पण श्रीकांत, त्या मनोरमा सदनमध्ये राहायला जाणार असं तुम्ही मला म्हणाला होतात, त्याचं काय? डॉक्टरांच्या स्वरात काळजी होती. डॉक्टर, खरं सांगू का? खरं तेच सांगतो. तुमची माफी मागून सांगतो. तुम्हाला तिथे काय अनुभव आला याची कल्पना मला आधीपासूनच होती. केवळ तुम्हाला बोलतं करण्यासाठी मी तसं म्हणालो होतो. डॉक्टर, मी एक साधा आसामी आहे. नाही ती साहस करणारा कोणी साहसवीर नाही. पण हेही खरं आहे की जमेल त्या मार्गांनी मी त्या मनोरमा सदनमध्ये काय रहस्य आहे याचा शोध घेण्याचा माझा प्रयत्न तर चालू ठेवणारच आहे. तुमच्या सहकार्याबद्दल खरोखरच आभारी आहे. डॉक्टरांचा निरोप घेऊन श्रीकांत बाहेर पडला. डॉक्टरांच्या भेटीत नवीन अशी काही माहिती मिळाली नव्हती, पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट शाबित झाली होती. श्यामलाबाईंच्या वर्णनातला एक भरभक्कम बाह्य पुरावा मिळाला होता. एकाएकी त्यांच्या शब्दांना वजन आलं होतं. त्यांच्या वर्णनातला कोणताही भाग दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. केवळ त्यांना काही कारणाने झालेले भ्रम, भास ही साधी सोयीस्कर स्पष्टीकरणाची वाट बंद झाली होती. त्याने मनाशी ठरवलं, या क्षणी तरी इथपर्यंतच विचार करायचा. मग संध्याकाळची त्या देशपांडे बाईंकडची भेट.
अघोरी.